ज्वारीच्या शेतात लपून बसलेल्या बिबट्याचा शेतकऱ्यावर अचानक हल्ला, हल्ल्यात शेतकरी गंभीर जखमी. कराड तालुक्यातील सवादे येथील प्रकार, शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण. कराड तालुक्यातील सवादी येथे सायंकाळी सहा वाजता ज्वारीच्या शेतात वैरण काढत असताना ज्वारीत लपून बसलेल्या बिबट्याने शेतकरी रामचंद्र यशवंत थोरात यांच्यावर अचानक हल्ला केला. या हल्ल्यात ते गंभीर जखमी झाले आहेत. रामचंद्र थोरात हे सायंकाळी सहाच्या सुमारास आपल्या बिलदरा नावाच्या शिवारात वैरण काढत असताना ज्वारीच्या शेतात दबा धरून बसलेल्या बिबट्याने त्यांच्यावर अचानक हल्ला केला व त्यांचा पाठलाग केला. यावेळी ते बांधावरून पळून जात असताना बिबट्याने त्यांच्या अंगावर झेप घेतली. ही झेप चुकवण्यासाठी ते खाली वाकले असता बांधावरून घसरून पडले व त्यांच्या हाताला गंभीर दुखापत झाली आहे. या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. या बिबट्याचा वनविभागाने तात्काळ बंदोबस्त करावा अशी मागणी शेतकऱ्यांमधून होत आहे. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.